नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे रेसिपी चकलीची. चकलीच्या रेसिपीसाठी काय लागणार आहे हे घेतलेलं आहे आपल्याला बाऊलभर भाजणीचं पीठ. मैत्रिणींनो, भाजणीच्या चकल्या करणार आहेत, कशा करायच्या आहेत ते तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी खमंग कुरकुरीत संपेपर्यंतसुद्धा अशा मऊ लुसलुशीत पडत नाही आणि चिवटही होत नाही, इतक्या भारी होतात. डब्यात ठेवताच अगदी लास्टपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या चकल्या पाहिजे आपल्याला. कलरही किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता चकल्यांचा. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा. एक बाऊलभर मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. भाजणीच्या पिठासाठी आपल्याला काय लागणार आहे, ओवा, हळद, हा आहे आपला घरगुती मसाला, हे आहे लाल तिखट कलर येण्यासाठी, आणि हे आहे गरम मसाला आणि मीठ आणि तीळ एक मोठा चमचा. जास्त तीळ घालायची सुद्धा गरज नाही, खूप सुंदर दिसतात तीळ त्याच्यावरती. आता एवढं सगळं आपण मसाले घ्यायचे आहेत आणि एका गॅसवरती आपण कढई ठेवायची आहे. त्याच्यात फक्त चमचाभर तेल घालायचं आहे. जास्त मोहन किंवा तेल जास्त असं घालायची सुद्धा गरज नाही, तरीसुद्धा खमंग कुरकुरीत अशी चकली होणार आहे. आता पहा, बाऊलभर आपण पीठ घेणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला बाऊलभरच पाणी लागणार आहे, जास्त लागणार नाही किंवा कमी लागणार नाही. आता हे मसाले आपले उकळी यायच्या आतच घालून घ्यायचे आहेत, म्हणजे उकळीमध्ये छान मसाले घोळले जातात आणि चवही छान उतरते. आता मसाले घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे तीळ. एक मोठा चमचा किंवा दोन बारीक चमचे असे तीळ घालून घ्या आणि भरपूर चकल्या होतात एक बाऊलभर पिठापासून. आता सगळं हलवून घ्यायचं आहे ते आपल्याला पहा सुंदर कलर येतो. आपण बेडगी मिरची म्हणा किंवा काश्मीरी मिरची ही सुद्धा आपण घातलेली आहे, त्याचा कलर अप्रतिम येतो ह्या रेसिपीला आणि बघताच क्षणी खाऊशी वाटणाऱ्या खमंग कुरकुरीत चकल्या तयार होतात. आता आपल्याला ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. झालेलं आहे सगळं एकत्र करून. आता उकळी येऊन देऊ.
आणि मैत्रिणी, झटपट ही रेसिपी होते. तुम्ही जर भाजणी असली तुमच्याकडे चकलीची तर काहीही वेळ न लागता ही रेसिपी तयार होते. आता हे पहा, सुंदर असं उकळी येणार आहे. त्याच्यासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. झाकणाने कसं पटकन वाफ येते आणि उकळी यायला मदत होते. पहा, तेलही सुटलेलं आहे आपल्या पाण्याला आणि उकळीही छान आलेली आहे. भाजणीची रेसिपी तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीसुद्धा पहा. व्हिडिओ संपूर्ण म्हणजे कळेल तुम्हाला. आता आपलं बाउलभर पीठ घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, आणि मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे, गॅस चालू ठेवायचा नाही. एवढं असं आपण जशी उकड घेतो त्याप्रमाणे उकड घ्यायची, कारण ह्या मिक्स पिठाच्या चकल्या आहे. म्हणजे घरामध्ये आपण जे मिक्स पीठ करतो चकलीचं भाजणीचं, त्याच्या चकल्या बनवायच्या आहेत. कधी तुम्ही केल्या नसल्या तर नक्की करून पहा. अगदी झटपट होणाऱ्या, तोंडाला चव देणाऱ्या आणि चकल्या म्हटल्या का लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणाऱ्या ह्या चकल्या होणार आहेत आपल्या. आता परत एकदा झाकण ठेवायचं आहे 2 मिनटं आपल्याला, म्हणजे पिठाला छान सुंदर वाफ सुटते. आता पहा, झालेलं आहे आपलं पीठ. एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे पहा, काढून घेतलेलं आहे. चकली म्हटलं का झटपट होते, काही वेळ नाही लागत, फक्त आपल्याला तळायला वेळ लागतो. तळायला मैत्रिणी ह्याच्यासाठी वेळ लागतो का आपल्याला कुरकुरीत आणि खमंग अशा चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपण थंड करून घेऊ थोडंसं पीठ. पहा, हात भाजतोय म्हणून चमच्यानेच मी हलवते आणि एकत्र सगळं गोळा होतोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पाणीसुद्धा आपल्याला काही जास्त लागत नाही, जेवढं पाणी मी घातलेलं आहे तेवढं पुरेसं आहे पाणी. आता चमचा काढून ठेवायचा आहे, थोडं थंड झालेलं आहे. हे पहा, आता हे पीठ पूर्ण आपण हाताने एकत्र करायचं आहे आणि गोळा करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, जास्त पातळ पीठ करायचं नाही. तुम्ही म्हणसाल वरून आपल्याला थोडंसं पाणी घालू, थोडंसं घट्ट आहे, पण अजिबात पाणी किंवा काही घालायचं नाही. बाऊलभर मी पाणी घातलेले आहे, ते अगदी पुरेसं आहे. आणि सगळं आपल्याला असं एकत्र करून थोडा वेळ आपल्याला मुरायला ठेवून द्यायचं आहे हे पीठ. 5 मिनटंसुद्धा पुरेसे आहे. पीठ मळल्यानंतर आपण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मसाले छान पिठामध्ये घोळले जातात आणि कलर सुंदर येतो आपल्या रेसिपीला मैत्रिणींनो. हे पहा, असं मळलेलं आहे पीठ. थोडा जोर देऊन मळायचं म्हणजे सुंदर असं पीठ तयार होतं आपलं. आता झालेलं आहे पहा आणि ठेवून देते थोडंसं झाकून. कपड्याने झाकायचं म्हणजे अजिबात अशी हवा वगैरे काय जात नाही आतमध्ये आणि पीठ छान मुरलं जातं. आता आपल्याला साचा घ्यायचा आहे चकलीचा, त्याला तेल लावून घ्यायचं आहे पहा. तेल लावल्यानंतर पीठही चिटकत नाही आणि सरासर आपली चकली साच्यातून बाहेर यायला मदत होते मैत्रिणींनो. त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण तेलाचा वापर जास्त केलेलाच नाही आहे पिठामध्ये. आता साचा तयार झालेला आहे पहा आपल्याला चकली करायला. आता आपलं पीठ झालेलं आहे 5 मिनटं ठेवून. त्याला आता परत आपण थोडंसं मिक्स करून घेऊ आणि चकल्या पाडून घेऊ. थोडासा गोळा घेत घेत थोडा हातावरती मळत आपण साच्यामध्ये पीठ भरायचं आहे आणि चकल्या पाडायच्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ह्या चकल्या आवडल्या तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल बटन किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. कधी तुम्हाला चकल्या अशाच जरी खाऊशी वाटल्या तरी ह्याप्रमाणे तुमची भाजणी तयार असली तर पटकनी होतात ह्या चकल्या. काहीही वेळ न लागता चकल्यांची रेसिपी तयार होते. फक्त भाजणी तयार ठेवा म्हणजे तुम्हाला भाजणीच्या चकल्या खायला मिळतील. माझ्या चॅनलवर खूप प्रकारच्या मी चकल्या दाखवलेल्या आहेत. त्यातली तुम्हाला कोणती चकली आवडली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी पांढरी शुभ्र पण चकली बनवलेली आहे, ती सुद्धा सुंदर लागते खायला मैत्रिणींनो आणि करायला तर अगदी सोपी, आपल्या घरातल्या पिठामधून करू शकतो. आता आपल्याला चकल्या पाडून घेतलेल्या आहेत छान सुंदर, मोठ्या पाड्या, छोट्या पाड्या, तुम्हाला जशा आकाराच्या, म्हणजे गोल तर चकल्या असतातच, पण जास्त वेडे पाहिजे तर जास्त करा, मोठी छोटी असे कसेही करून तुम्ही छान तळू शकता. आणि मैत्रिणींनो, चकली एकदा तुम्ही तेलात घातली का हलवत राहायचं नाही, बुडबुडे येतात आणि वरती चकली आल्यानंतर आपण पलटी करायची आहे.
हे पहा, काटे तर इतके सुंदर आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. चकली पाहताच तुम्ही व्हिडिओ पाहायला घ्याल आणि करायला घ्याल, इतकी भन्नाट चकली होते, खमंग कुरकुरीत अशी. पहा, कलरही किती सुंदर आलेला आहे आपल्या चकलीचा. करून पहा आणि परत एकदा सांगते, तुमच्या मैत्रिणीसोबत पण हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला सांगा त्यांना आवडला तर, आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला कुठून चॅनल बघता माझं, म्हणजे यूट्यूबवरती कुठून पाहता, कोणत्या जागेवरून, कोणत्या शहरातून, कोणत्या राज्यातून, हे सुद्धा मला कळवत जा मैत्रिणींनो. मला खूप आवडतं तुमच्या कमेंट वाचायला. मैत्रिणींनो, व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ आहेत माझे. तुम्हाला त्यातला कोणता आवडतो, तुम्ही करून पाहिला का, तुम्हाला जमला का, किंवा काय झालं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता आपल्या चकल्या झालेल्या आहेत तळूनसुद्धा, पहा व्यवस्थित कुरकुरीत अशा. दोनदा तीनदा मी तळून घेतलेल्या आहेत चकल्या. आणि एका बाऊलभरमध्ये भरपूर अशा चकल्या होतात, एक दीड किलो तर होतच असतील, कारण मेजरमेंटनी म्हटल्यावरती मी बाऊलचंच मेजरमेंट घेतलेलं आहे. भाजणी करा, करून ठेवा आणि कधीही तुम्ही करायला सोप्या, दिसायला भारी भाजणीच्या चकल्या एकदा नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. हे पहा किती कलर सुंदर आलेला आहे आणि काटेही तेवढेच छान दिसतायत. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन काहीतरी रेसिपी घेऊन. तोपर्यंत दिवाळीच्या चकल्या खाऊन मस्त दिवाळी साजरी करा. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर चकल्या झालेल्या आहे दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीबद्दल. त्यापूर्वक धन्यवाद. चकली स्वादिष्ट कुरकुरीत पहा, नुसतं असं केलं तरी खमंग आणि कुरकुरीत सुगंध सुटलेला आहे. बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.